नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. या योजनेअंतर्गत आपण जर अर्ज केलेला असाल आणि अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये अर्ज मंजूर असून देखील पैसे जमा झालेले नसतील तर लवकरच आपल्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहेत, कारण यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी देखील मंजूर केलेला आहे. तर मित्र हो, कोणत्या योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत, काय नेमकी अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो हो, राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षण प्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री shaswat krushi sinchan yojana राबवण्यास दिनांक 19 ऑगस्ट 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून आणि सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यांमध्ये देखील राबवण्याचा निर्णय शासनाने दिनांक 18 नोव्हेंबर 2019 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. सन 2024-25 मधील वित्त विभागामार्फत मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीच्या मर्यादेत मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या रुपये 400 कोटीच्या सूक्ष्म सिंचनाकरिता पूरक अनुदान घटकासाठी रुपये 300 कोटी प्लस वैयक्तिक शेततळे घटकासाठी रुपये 100 कोटी अशा कार्यक्रमास दिनांक 16 मे 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देखील देण्यात आली आहे. कृषी आयुक्तालयाकडून सूक्ष्म सिंचनाकरिता पूरक अनुदान घटकासाठी पात्र निधी मागणी व सद्यस्थितीत असलेल्या प्रलंबित दायित्वाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनाकरिता पूरक अनुदान घटकासाठी 123 कोटी 92 लाख निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्र हो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून सन 2024-25 या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेकरिता 123 कोटी 92 लाख निधी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात येत असून सदर निधीचे योजनेअंतर्गत घटकनिहाय वितरण पुढीलप्रमाणे असणार आहे. तर मित्र हो, सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटकांतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानास पूरक अनुदान म्हणून ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल यासाठी 123 कोटी 92 लाख निधी शासनाने मंजूर केलेला आहे. तर मित्रो हो, अशा प्रकारे आपण जर मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत म्हणजे सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत ठिबक व तुषार सिंचनसाठी अर्ज केलेला असाल आणि आपला अर्ज जर मंजूर झालेला असेल आणि अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये अनुदान जर जमा झालेलं नसेल तर हे अनुदान मित्रो आता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण यासाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी अपडेट, महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.